तो सांगता बाळासाहेबांचं नाव तुम्ही घेतलाच नाही. व एक मला सांगा, मी स्ट्रेट फॉरवर्ड थोडंसं बोलतो, बाळासाहेबांचं नाव विनोद चव्हाणने घेतलं नाही म्हणून बाळासाहेब काय मागे पडणार आहेत का? जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आकाशामध्ये आहेत तोपर्यंत बाळासाहेब हे संपणार नाही, नाव लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यामुळे नको त्या विषयावर वाद करण्यापेक्षा जे आज समाजाला मुद्दे महत्वाचे आहेत ते मांडा. यानंतर तो सांगता तकडे तो गुंडा व्हावा पुत्र वर्ध्याचं गुंडो नव्हे. आज विनोद चव्हाणला माझ्या गुंडूबुवाचं नाव घेतल्याशिवाय घास जायत नाही. लांबसून बोलता नको, पुढे ये. हा, माका सिंधुदुर्गा दिल्यासारखे वाटला. हा हा, अरे बुवा, कोकण महोत्सव आज कोकणी कुटुंब एकत्र आलाय आणि तुम्ही भांडतात. भांडाची गरजच नाही. 25 मिनिटात ह्यो माणूस, मी देवाशपथ सांगतोय, मी एका सध्याच्या घडीत डबल बारी क्षेत्रात देव माणूस मानतोय, दानी माणूस आहे, पण त्याच्यावर उगाच भांडत राहू. ह्यो सांगतोय तू दानी नाही, तू देवचार, तू घबरावा नको, एका कानपाऊ घे. हा, तू आता कोणा घालून निघतो बघतोय, आम्ही बेंटेक्सला तरी घालू. हा, काय म्हणून सांगतोय, आपण पैशाने गरीब असलो तरी चालेल, पण मनाने श्रीमंत असलं पाहिजे. गरिबांच्या घरावर सुस्वागतम आणि श्रीमंतांच्या घरावर कुत्र्यांपासून सावधान लिहिलेलं असतं, लक्षात ठेवा. तेव्हा इथे गरीब कोण आणि श्रीमंत कोण प्रत्येकाने जाणायचं आहे. मी जे बोलणार ते जबाबदारीने बोलणार. ह्याच्यासारख्या रडल्यासारख्या कर आणि मारल्यासारख्या कर मागा जमाचा नाही. माणसाचे कपडे फाटके असले तरी चालतील, पण विचार महत्वाचे. ह्यांनी मगापासून जे विचार मांडले, आज वयाने बुवा आपण परिपक्व झालो, मॅच्युअर झालो, पण आपले विचार काय परिपक्व झाले ते प्रत्येकाने विचार करा. त्याच्याशी दोन वाघ, ऍक्च्युली तुम्हाला खरं सांगतो, दोन वाघ हा विषय गुंडूबुवानी आणि मला काही मंडळ असं मागे बॅकग्राऊंडला देतात. आज तीन वाघांची टक्कर, त्याच्यात हे त्यांना सांगतात तुम्ही दोनच वाघ असो, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे. पण व तिसरा वाघ त्याच्यामध्ये घातला असता तर बरं झालं असतं. छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा आपल्या हिंदू धर्मासाठी बुवा त्याग केलाय. वाईट वाटला का तुमका? अंगावर कातळ राहिलाय, नख सोलून सोलून त्यांची जीव घेतला. 40 दिवस आपल्या जीवाशी लढत होते आपल्या हिंदू धर्मासाठी. आज हा जो माहोल आहे ना, ही मराठी माणसं एकत्र आणण्यासाठी, कोकणी माणसं एकत्र आणण्यासाठी हा उहापोह सगळा चाललाय, लक्षात ठेवा. आज आपल्या हिंदू धर्माला संपवायला इतर लोक नाहीत, आपल्या आपणच संपवतोय. आज इतर धर्मामध्ये गाणी लागतात काय बघा आपल्या हिंदू धर्माची, पण आपण डीजेवर नाचतो, गणपतीची मिरवणूक जाते आणि आपली गाणी असतात हिंदी.
हे कुठेतरी आपल्या धर्मामध्ये थांबलं पाहिजे. आपल्या धर्माला कोण संपवणार नाही, लक्षात ठेवा. हे हिंदू राष्ट्र होणारच आहे. आज दोन्ही बुवाने भगवी वस्त्र घातले, त्याला बरं वाटला. तो घालता हल्ली माझा बघून बघून. तेव्हा घेतो. तुझी माका दया येता लय हा. तुका सिंधुदुर्गात कान पाहून माका बरं वाटतं. मध्ये बोला नको, नियम माहिती आहे ना, फोन करू. असू दे, बाकी मला काय. आणि परत एक बुवाने या मुद्दा मांडला की बुवा श्रीकांत शिंदे साहेब तुम्ही म्हटलात नाही, शिरसेकर म्हटलात, असू देत ना. शिरसेकर सुद्धा एक बुवा आपल्या भजनातलं रत्न आहे रत्नागिरी तालुका जिल्ह्यातलं. आज जसे श्रीकांत शिंदे साहेब आपल्या या मतदारसंघामध्ये आपला ठसा उमटवतायत, तसं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आमचे संतोष शिरसेकर बुवा एक चांगलं भजन रत्न आहे. एकदा जोरदार त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. कमी कोणाक लेखू नको, बाकी तुमका माका काय बोलायचं.